भैया, बाय बाय या.
बाय, चला.
भाऊ, बाय बाय बाय.
चलो, ओके.
हा, okay, bye. Welcome back to my channel. आणि इथे तुम्हाला तर माहिती आहे, माझी आता सासरी जायची तयारी चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट झालेली. आता जेवण करायचं आणि निघायचं.
माशाचं नाव
आहे का तो? काय अहो भैया?
माशाचं नाव काय म्हणला? फलई.
हे कुठला मासा आहे?
बरोबर आहे ना?
फलई.
फलई, फलई.
फलई.
फलई, फलई, ही घ्या.
नाही, त्याला म्हणायचं.
फलई.
हा, फलई, फलई.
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 प्रॉन्स आहे ते, ही फलई चिकन सारखं आहे, असं वाटणार पण नाही बघितलं.
फिश 65.
हा, फिश 65.
हा.
भात आहे.
हाय.
आणखी किती म्हणजे चपात तर घेतात.
भैया, तुमच्या चेहऱ्यावर लय ग्लो दिसायला लागलाय हो.
बायकोला भेटल्याची खुशी.
आय ग.
कुणाला तुला पाहिजे? फ्रीज आहे काय पाणी ह्याच्यात?
नक्की की.
घेतलंय.
घेतलंय.
नकट्याला नाक आलं म्हणून काय?
लय बी भाव खाऊ नये. बघितला का व्हिडिओ? अय, हो, थांब, तुला बघतो जरा. तुला काय बोलणार नाही. होय.
आहो, इकडे बघा हो.
आणि इथं तुम्ही बघू शकता, वैभव मॅच बघण्यात एवढा बिझी होता की काही विचारूच नका. आमच्या व्हिडिओकडे काही लक्षच देत नव्हता, तरी दिलं मधूनच त्यांनी. <laughs> तर आता यांचं जेवण होत आलेलं आहे दोघांचं, तर आता आम्ही बसतो. भाऊनी मगाशी जेवण करून घेतलं आणि इथं आता मी आणि सृष्टीबाईंनी बसलो जेवायला. अक्का पलीकडच्या साईडला आहेत किचनमध्ये. अक्काने सांगितलं मला काही व्हिडिओमध्ये घेऊ नको म्हणून. अक्कांचं थोडंसं डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे मग मी पण लय फोर्स केला नाही. म्हटलं हा ठीक आहे, चला असू द्या. <laughs> तर इथं आता चालू आहे आमचं दोघींचं जेवण. निघायचं आहे आता आवरून पटकन, बाकीची तर तयारी सगळी झालेली आहे. <laughs> आता ह्या आठवड्यामध्ये एवढं नॉनव्हेज खाल्ले की काय विचारूच नका आता. आणि काय मग आता महिनाभर आता सुट्टी, चैत्र लागणार, त्याच्यामुळे काय <laughs> परत एक महिना नॉनव्हेज नाही, काय नाही, ओन्ली व्हेज. <laughs> त्याच्यामुळे खाऊन घेतलं भरपूर सगळ्यांनी. <laughs> भाजी पण मस्त झाली होती, फिश फ्राय पण छान झाले होते. इकडं आस्था तयार झाली होती.
मग तुमचं पण असं घेतलंय तुम्ही.
<laughs> घेतला की मग त्याला मगाशीच.
त्याला घ्या घ्या. मग धुवून काढला कसाला त्याला.
मग हे काय?
पडला असेल त्या तोलबिल गेला, असं जाणार नाही त्यात.
होय का?
एवढ्याशात गेला असतं की सारखं चालूच आहे का?
आपली बाहेर आहे.
आणि इथं आता झालं जेवण वगैरे, माझी निघायची तयारी चालू झाली. हे बघ आता वहिनी हळदी कुंकू लावायला लागले, तर निघायचं आता. त्यांना असं वाटत होतं रंगपंचमी झाल्यानंतर जावावं, पण काय करणार आता. मलाही तुम्हाला म्हटलं तसं माझं नवरात्र असतं पाडव्यापासून, त्याच्यामुळे सगळी साफसफाई करायची नवीन वर्षाची ती, त्याच्यामुळे मलाही टाईम खूप कमी होता. आणि तसं तर पाय माझाही निघत नव्हता. आणि वहिनींना असं झालं होतं की मला जाऊ देऊ वाटेने झालं होतं, त्यांना सारखं फोर्स करत होता राहावा राहावा राहावा. म्हटलं आता परत येईन अजून. <laughs> तर म्हटलं चला आता अक्कांच्या आणि भाऊंच्या पाया पडून घ्यावं आणि मग निघावं. इथं मी बसले पाया पडायला, वहिनींनी माझ्या अगोदर चान्स मारून घेतला. <laughs> खूप वेळ त्यांचं दोघींचं चालू होतं हळदी कुंकू लावायचं. <laughs> चला आता निघायचं. हवा पण खूप जोरात सुटली ना बाहेर.
अरे
9:30 वाजलेत बघा, आता आम्ही निघायला लागलोय. <laughs> तसं काही नाही, 10 वाजेपर्यंत आरामात पोचतोय. <laughs>
आवाज
व्हिडिओ मधनं द्या देत हे करतोय.
घेऊ काय पुढे इथं?
गाडी कॅप्चर या म्हणतात, व्हिडिओ कट करते मग मोबाईल घेऊन.
कसं करायचं काय? बरोबर.
होय होय होय.
इथपर्यंत घ्या म्हणतोय.
<laughs>
मला तुम्हाला कॅप्चर करायचं आहे ना.
बाय. 8 दिवस गेलं, बरं वाटलं.
अक्का.
दिदा मिस कर, तिच्या कॅप्चर कर तिची. तिकडे घे कॅमेरा, तिकडून घे की.
जाऊ.
मामीकडे मामीकडे तिकडे.
मामी मामी बाय कर, बाय मामीला.
नंतर येतो म्हणा.
बाय दिदू.
दिवाळी देते दिवाळी.
जोरात जोरात बोल.
लय लवकर तर सांगितलं.
दिवाळी देते म्हणते.
दादूस.
अहो भैया थांबा की मला पोरांच्या पप्प्या तर घेऊ दे घ्या.
मी घेते की तुम्हाला, या.
चालत ते बंद करा, बंद करा.
धन्यवाद.
काय झालं?
व्हिडिओ छान पडते माझ्याबरोबर.
ही शिकली म्हणजे हा?
बघ.
होय? शिकला व्हिडिओला तुम्ही रे?
<laughs> चला बसा, बाय.
भैया, बाय बाय या.
बाय, चला.
भाऊ, बाय बाय बाय.
चलो, ओके.
हा, ओके, बाय बाय म्हणून निघाले तर खरं, पण निघताना वैभवचे, भाऊंचे, वहिनीचे सगळ्यांचे डोळे पाण्यावले होते आणि त्यांच्याकडे बघून मलाच परत कसं तरी वाटत होतं. गाडीत बसले खरं, पण माझं लक्ष तिथंच लागलं होतं आणि काय म्हणजे पायच निघत नव्हतं नाही का. पण काय करणार आता. आलो आणि बघा पोचले सुद्धा घरी मी. <laughs> हे बघा आलेच. खूप छान गेली सुट्टी, खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर चेंज. नॉर्मली मी ह्या वर्षाचं त्या वर्षालाच जाते, ह्या दिवाळीच ते त्या दिवाळीला. पण आता आता जरा थोडं जाणं येणं माझं जास्त वाढलं आहे जरा. <laughs> म्हणजे जास्त म्हणजे वर्षातनं दोनदा जाते आत्ता. <laughs> तर पोचले घरी आता बघा. तर तुम्ही सांगा तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असंच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. <laughs>